मी अविनाश गोरे, Avigore manglikar चॅनलचा सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा ब्लॉगिंगचा उद्देश म्हणजे आपण दिवाळीनिमित्त एक दर्शन घेण्यासाठी खास आपण कायरजवळील भुडकेश्वर इथे आलो. तर भुडकेश्वर हे जे मंदिर आहे किंवा स्थळ आहे याची संपूर्ण माहिती इथं कसे आहे किंवा त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आमचे मित्र आहेत रोशन चामाटे आणि विजय काकडे यांच्याशी आपण चर्चा करूया की नेमकं हे ठिकाण काकडे सर नेमकं कुठे आहे?
कायरपासून 2 किलोमीटर अंतरावर हे भुडकेश्वर मंदिर आहे. हा मंदिरामध्ये बाजीराव महाराज प्रसिद्ध आहे. त्याने इथं ध्यान केलं.
बरोबर आहे. म्हणजे चला.
मला दाखवतो, पूर्ण दाखवतो.
म्हणजे अतिशय सुंदर असं स्थळ आहे.
सुंदर.
आणि महत्वाचं म्हणजे निसर्गरम्य परिसर आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अगदी कायर जवळ आहे.
कायरजवळ 2 किलोमीटर अंतरावर.
नक्कीच नक्कीच बघण्यासारखं आहे.
बाजीराव महाराज हे बाजीराव जसे इथं आले, ध्यानास्थ कुठं बसले हे तुम्हाला मी दाखवणार आहे.
जी बिलकुल. मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यात महत्त्वाचं जे ब्रह्मलीन सद्गुरू बाजीराव महाराज आहे, त्यांनी कुठं अक्षरशः ध्यानास्थ बसले, त्यांनी ध्यान कुठं केला हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटत आहे. हेच ते ठिकाण,
हेच ते ठिकाण इथं बाजीराव महाराज बसून होते.
तरच इथे ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली, दत्ताची सुद्धा मूर्ती पाहायला मिळाली आहे. म्हणजे तीन जे भाऊ आहेत, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, बरोबर आहे, यांची प्रतिमा तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
मुक्ताबाई. हो.
म्हणजे खरोखर सुंदर असं मंदिर काकडेजी इथं प्रसिद्ध आहे. बरं मला सांगा, इथे कुठे आंघोळ करण्यासाठी किंवा स्नान करण्यासाठी कुंड आहे का, किंवा मग कुंड आहे का?
कुंड आहे ना सर. कुंड आहे. हे समोर गेलं तर कुंड आहे. खूप दिवसापासून हे कुंड आहे. हे कुंड पण तुम्हाला दाखवतो.
नक्कीच, चला. बरोबर.
हो, हे कुंड आहे. हे कुंड.
बरोबर. निसर्गरम्य परिसरामध्ये सुद्धा तुम्हाला जर स्नान करायचं असेल
तर पुन्हा एक इथलं पुन्हा एक सांगतो तुम्हाला, हे पाणी जे येत आहे तिथून, हे पाणी काही कोणी सोडलेलं नाही.
बर.
हे झरा आहे, कुंडाचा झरा पूर्ण.
म्हणजे हा निसर्गातून झालेला झरा आहे, बरोबर आहे.
निसर्गाचा.
आणि अक्षरशः उन्हाळ्यामध्ये वगैरे पाणी याचं कमी होते किंवा जास्त होते असं काही आहे का?
पाणी हे झरा चालूच राहते.
बरं, इथे मग भाविकांना इथे स्वयंपाक करण्याची वगैरे व्यवस्था किंवा मग सगळं करता येईल.
सर्व व्यवस्था समोर सुद्धा पूर्ण व्यवस्था आहे.
बरं.
हो.
नक्कीच. आणि मला ते पाणी एवढं सुंदर क्लीन आणि दिसतंय खरोखरच, म्हणजे अक्षरशः ते आंघोळ करून पाणी सुद्धा हे पिण्यासारखं पाणी आहे.
सुंदर. पिण्यासारखं पाणी.
नक्की.
माझ्या हिशोबानं माझा मित्र.
रोशनजी, काय सांगाल या स्थळाबद्दल?
महाराजांची जन्मभूमी भेदोडा, तेलंगणा जिल्ह्या राज्यातील आहे. त्यानंतर कर्मभूमी तळेगाव हे यवतमाळ जिल्ह्यातील गाव मुकुटबनजवळील येथे आहे. आणि समाधीस्थळ जे आपण सांगू इच्छितो ते म्हणजे सुकणेगाव, यवतमाळ जिल्हा, वणी परिसरातील आहे. तर या ठिकाणी जे भुडकेश्वर आहे तेथे महाराजांनी ज्यावेळेस आळंदीला गेले त्यानंतर तिथे काही जे काही त्यांचं ध्यानपाठाची प्रतिक्रमा आहे ते करून तिथं ध्यानपाठासाठी त्यांनी बसले, हे स्थळ त्यांनी निवडलं. आणि यासाठी सगळ्यात आपण बघू शकता गच्च झाडी आणि असा परिसर असा दिसतो आहे कायरजवळील हा भुडकेश्वर परिसर. आणि या ठिकाणी ध्यानस्थ बसण्यासाठी त्यांनी हा परिसर निवडला. आणि हे मंदिर जे आपण पाहतो आहे या ठिकाणी त्यांनी ध्यानस्थ बसले आहे आणि ध्यानस्थ बसून सर्वांना मार्गदर्शन करण्याचा एक मार्ग त्यांनी निवडला. माणुसकीचं जीवन जे आहे, राष्ट्रसंतांच्या विचाराने कसं चालता येईल, कसं जीवन जगता येईल, ते त्यांनी आमच्या सर्व भागातील, वणी या भागातील लोकांना समजावून दिलं.
नक्कीच बरं रोशनजी, याच्यामध्ये मला एक इथं वाटलं की हे जे मंदिर आहे ते मंदिर अतिशय प्राचीन मंदिर आहे. त्या मंदिराबद्दल काही सांगाल का? म्हणजे कसं अजूनही ते जुने पारंपरिक खांब आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण कोरीव काम मला दिसत आहे. तर मंदिर तुम्हाला कसं वाटलं?
हे मंदिर म्हणजे भुडकेश्वराचं मंदिर आहे.
आणि मला इथे पाहायला दिसेल, बघू शकतो आपण मित्रांनो, थेट आपण मंदिराच्या आत प्रवेश करतोय आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप कोरीव काम तुम्हाला इथे पाहायला मिळेल. खरोखरच अतिशय आनंद वाटला मला इथे येऊन, अतिशय सुंदर. आणि बघा तुम्ही मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं बघा तुम्ही वरती जे पूर्ण काम बघा, पूर्ण काम हे दगडाचं आहे. म्हणजे हे ना त्यांनी अगदी काळक्षार दगड इथे वापरलेत आणि मला वाटतं हे खूप 150 ते 200 वर्षापूर्वीचं मंदिर असेल असं मला तरी वाटतंय. खरोखरच मस्त मंदिर आहे, सुंदर वाटलं इथे येऊन.
हेच ठीक आहे.
तर मित्रांनो, एकच विनंती आहे, जर कदाचित तुम्ही कायरला आला असाल तर नक्कीच या भुडकेश्वरच्या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या.
ते सेम तेच आहे. त्यात बाजूला फक्त बाजीराव महाराजांचा फक्त पाणी
परत एक मंदिर आपण इकडे पाहूया, ते पण सुद्धा आहे.
इकडलं हे दोन आहे.
विठ्ठल रुक्माईची ती प्रतिमा तुम्हाला दिसते आहे, सुंदर अशी छान अशी प्रतिमा आहे इथे सुद्धा.
फक्त आपल्या भवानीपाशी वर नाही कधी, पण इथं वर होतो. तेवढंच आहे.
हे जे संपूर्ण मंदिराची आपण आज चर्चा केली, मंदिर कसं आहे, नेमकं कशाचं आहे, त्याचं बांधकाम काय आहे, आज आपण रोशन चामाटे आणि विजयजी काकडे यांच्या संपर्कातून माहिती तुम्हाला कळाली असेल. आमच्यासोबत रजित वागडे आहे, जे कॅमेरामॅन सोबत होते आमच्या. तर कदाचित तुम्ही कायरला आले असाल तर नक्कीच या 2 किलोमीटर अंतराच्या अंतरावर येऊन भुडकेश्वराचं मंदिर याचं दर्शन घ्यावं ही विनंती करतो. जय गुरुदेव. नमस्कार.
नमस्कार.